नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्री शिक्षक संवाद सभा कार्यक्रमात शिक्षक समन्वय संघाच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर. राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील वाढीव टप्पा वाढ मिळावा यासाठी तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन सुरू आहे. यासाठी राज्यातील हजारो शिक्षक गेल्या दहा दिवसांपासून आझाद मैदानावरती घरदार सोडून बसलेले आहेत. या सर्व प्रकारच्या मागण्या शासनाकडे सादर केलेल्या आहेत. त्यामध्ये अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्गतुकड्यांना प्रचलित नियमानुसार पुढील वाढीव टप्पा अनुदान मिळावा, त्रुटीपूर्तता केलेल्या शाळांना वेळेत त्रुटी पूर्ण केलेल्या सर्व शाळांना मागील टप्पा वाढ देऊन अन्याय दूर करणे, शेवटच्या वर्गाची विद्यार्थी अट शिथिल करणे, संच मान्यता न झाल्यामुळे अनेक शाळांना अनुदान अद्याप न मिळाल्याने अशा संच मान्यता तात्काळ दुरुस्त करून अनुदान देणे, एकतीस नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नेमणूक असलेल्या व त्यानंतरच्याही शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करणे यासह अनेक प्रश्नांसाठी हे आंदोलन सुरू आहे. याबाबत शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी आझाद मैदानावर धरणे आंदोलन व उपोषण सुरू आहे. याची दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घ्यावी यासाठी सतत प्रयत्न सुरू होते. याच पार्श्वभूमीवर रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे झालेल्या शिक्षक संवाद मेळाव्यात शिक्षक समन्वय संघाच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली व निवेदन दिले. पण आवश्यक तेवढा वेळ मिळाला नाही व आंदोलन व अनुदान याविषयी सविस्तर माहिती त्यांना देता आली नाही. थोडक्यात माहिती देण्यात आली. तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात हा विषय घेतला आहे व यासाठी स्वतंत्र बैठक घेण्यात येईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघाचे मुंबईचे प्रमुख संजय डावरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिली आहे.
इथं शिक्षक सेनेचे लोक आलेले आहेत. तुमचं दोन हजार पूर्वीचं पासूनच ते आपण घेतलेला विषय, तो आपल्याला न्याय मिळणार आहे. सुधारित जी आर काढायचा आहे, तो देखील काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर अंशतः अनुदानित शाळा, त्याचबरोबर ज्या काही आपल्या समस्या आहे यासाठी चौथा टप्पा याला एक आपण बैठक लावू आणि प्रकाश सुर्वे तुम्ही पुढाकार घ्या आणि रात्र शाळा त्या सगळे एकत्र विषय घेऊ, एका बैठकीमध्ये आपण हे करू. दुसरं.